मुंबईतील पवई परिसरात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. इथे एका व्यावसायिकाला त्याच्या मित्राने ब्लॅकमेल करत तब्बल ऐंशी लाखाची खंडणी मागितली आहे. हे प्रकरण एवढ्यावरच थांबलं नाही, तर आरोपीनं अश्लील फोटो व्हायरल करण्याची धमकी देत व्यावसायिकाच्या पत्नीकडेही शरीर सुखाची मागणी केली आहे. आरोपी मागील सहा महिन्यांपासून व्यावसायिकासह त्याच्या पत्नीला त्रास देत होता. अखेर आरोपीच्या सततच्या त्रासाला कंटाळून पीडित व्यावसायिकानं पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी जीवे मारण्याची धमकी, खंडणी आणि ब्लॅकमेलिंगच्या विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. जॉन परेरा असं गुन्हा दाखल झालेल्या आरोपीचं नाव आहे. आरोपी परेरा हा मागच्या सहा महिन्यांपासून पवईतील व्यावसायिक आणि त्याच्या पत्नीला ब्लॅकमेल करत होता. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी परेरा हा पीडित व्यावसायिकाचा मित्र आहे. त्याच्याकडे व्यावसायिकाचे काही अश्लील व्हिडिओ होते, ज्यात व्यावसायिकाची पत्नी आणि त्याच्या मैत्रिणीचे देखील काही आक्षेपार्ह फोटोज आरोपीकडे होते. हेच फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी आरोपींकडून दिली जात होती. आरोपीनं संबंधित फोटो व्हायरल करण्याची धमकी देत व्यावसायिकाकडून तब्बल ऐंशी लाखाची मागणी केली होती. पैसे दिले नाहीत तर सर्व खाजगी फोटो तक्रारदार व्यावसायिकाच्या नातेवाईकांच्या आणि ऑफिसच्या ग्रुपवर व्हायरल करू अशी धमकी आरोपी देत होता. ऑगस्ट दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आरोपीकडून सातत्याने ब्लॅकमेल केलं जात होतं. आरोपी व्हॉट्सअपवरून कॉल करून ब्लॅकमेल आणि धमकी देत होता. अखेर आरोपीच्या त्रासाला कंटाळून पीडित व्यावसायिकानं पवई पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी जीवे मारण्याची धमकी, ब्लॅकमेलिंग आणि खंडणीच्या विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. हा गुन्हा अंधेरी परिसरात घडल्यानं पवई पोलिसांनी हे प्रकरण D N D N Nagar पोलिसांकडे वर्ग केलं आहे. याबाबतचे काही पुरावेही पोलिसांनी डी एन नगर पोलिसांना दिले. पोलिसांनी अद्याप आरोपीला अटक केली नाही आहे. लवकरच आरोपीची चौकशी केली जाईल आणि त्यानंतर त्याला बेड्या ठोकल्या जातील अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. मुंबई प्रतिनिधी, Marathi S News.